नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना हा सर्व अर्थाने शुभ महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये बरेचसे शुभ कार्य केली जातात, बऱ्याचशा सेवाही सुरू केल्या जातात. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. बरेच जण मार्गशीर्ष पौर्णिमेला सत्यनारायणची पूजाही करतात. ज्यांना या मार्गशीर्ष पौर्णिमेला सत्यनारायण करणे शक्य झाले नाही, तर या महिन्यात तुम्ही कधीही सत्यनारायण करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही प्रभावी सेवा करण्यास आपण सुरुवात करू शकतो. यामध्ये व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही अतिशय प्रभावी सेवा आहे. बऱ्याच जणांना या सेवेचा खूपच चांगला अनुभव आला आहे. व्यंकटेश स्तोत्राची ही प्रभावी सेवा 40 दिवस, 21 दिवस, 11 दिवस किंवा 3 दिवस ही आपण ही सेवा करू शकतो. व्यंकटेश स्तोत्राची सेवा आपण 3 दिवस केल्यानंतर अनुभव येत असेल तर 40 दिवस किंवा 21 दिवस सेवा का करावी? तर बऱ्याच जणांना या सेवेचा लगेच अनुभव येतो. आपल्याला अनुभव येणे किंवा आपली इच्छा पूर्ण होणे यासाठी आपले कर्म हे चांगले असावे लागतात. आपल्या हातून काही चुका झाल्या असल्यास त्यामुळे आपल्याला त्रास होत असतो. यासाठी आपले कर्मही चांगले असावे लागतात. त्यामुळे आपण प्रामाणिकपणे कष्ट केले, नशिबाची साथ मिळाली आणि आपण अध्यात्माचा मार्ग धरल्यास आपल्याला नक्कीच चांगला अनुभव येतो. खूप काही प्रयत्न करून, खूप काही सेवा करून ज्यांचे प्रश्न सुटत नाहीत, ज्यांना खूपच आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो, त्यांनीही व्यंकटेश स्तोत्राची प्रभावी अशी सेवा जरूर करावी. व्यंकटेश स्तोत्राची प्रभावी अशी सेवा कशी करावी, कधी करावी, तर आपण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही 21 दिवस करणार असाल, 11 दिवस करणार असाल, 3 दिवस करणार असाल, त्याप्रमाणे आपण सेवा करायची आहे. 21 दिवस सेवा करणार असाल तर मार्गशीर्ष महिना संपला असेल तरी देखील तुम्ही ही पुढच्या महिन्यात देखील सेवा करू शकता. आपण ही सेवा फक्त कंटिन्यू करायची आहे, मध्येच खंड पडून द्यायचा नाही. 21 दिवस सलग आपल्याला ही सेवा करायची आहे. ही सेवा करण्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे आपण ही सेवा रात्री 12 वाजताच करायची आहे. यासाठी पूजा मांडणी करणे आवश्यक आहे. आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची एकूण 21 आवर्तने करायची आहेत. रात्री 12 वाजता आपण ही सेवा करणार आहोत तरी अगोदर आपल्याला आंघोळ करूनच या सेवेला सुरुवात करायची आहे. रात्री 12च्या अगोदर आपली सर्व तयारी आणि पूजा मांडणी झालेली असावी. तर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ करावी. या ठिकाणी आपण चौरंगावर किंवा पाटावर एखादे वस्त्र अंथरून त्यावर भगवान श्री हरी विष्णू, श्री बालाजी, प्रभू श्री राम, श्रीकृष्ण किंवा श्री स्वामी समर्थांचा फोटो असेल तरी देखील चालेल किंवा विठ्ठलाची मूर्ती किंवा फोटो असेल तरी देखील चालेल. यापैकी कोणताही फोटो किंवा मूर्ती असेल तर त्याची पूजा आपण करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. जर तूप नसेल तर आपण तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल. वाटीमध्ये थोडी साखर ठेवावी आणि धूप अगरबत्ती लावावी. आपल्याला बसण्यासाठी आपण निळ्या रंगाचे आसन घ्यावे. निळ्या रंगाचे आसन नसेल तर कोणत्याही काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे आसन आपण बसण्यासाठी घेतले तरी चालेल. आपण जितक्या दिवस म्हणजे 3 दिवस, 11 दिवस, 21 दिवस किंवा 40 दिवस सेवा करणार असाल तर तितक्या दिवस आपल्याला ही पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. आपल्याला रोज त्याच ठिकाणी बसून ही सेवा करायची आहे. तर आपण आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी पुरेशी जागा असेल त्या ठिकाणी आपण ही पूजा मांडणी करावी. ही सेवा आपल्याला दिवसा करायची नाही तर रात्री 12 वाजताच करायची आहे आणि आंघोळ करूनच सेवेला सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आपण व्यंकटेश स्तोत्राची 21 आवर्तने करायची आहेत. व्यंकटेशस्तोत्र हे कोणते म्हणावे आणि 21 वेळा कसे म्हणावे, तर व्यंकटेशस्तोत्र हे मराठी आणि संस्कृत या दोन्ही भाषेत आहे. तर आपण संस्कृतमधले व्यंकटेशस्तोत्र आहे ते अतिशय प्रभावी आहे, पण ज्यांना संस्कृत म्हणणे शक्य नाही त्यांनी मराठीमध्ये म्हटले तर चालेल. पण मराठीमधले व्यंकटेशस्तोत्र हे खूप मोठे आहे, त्यामुळे भरपूर वेळ लागणार आहे. त्याऐवजी आपण संस्कृतमधले व्यंकटेशस्तोत्र अतिशय प्रभावी आहे आणि छोटेही आहे. संस्कृतमधील व्यंकटेशस्तोत्र हे दिंडोरीपेठ नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्न मित विक्रमा हे व्यंकटेशस्तोत्र आपण नित्यसेवेच्या पुस्तकात आहे ते बघून म्हणू शकता किंवा यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल, ते तुम्ही एखाद्या पेपरवर लिहून काढावे आणि ते बघून म्हणायचे आहे. आपण मोबाईलवर लावून ते ऐकायचे नाही तर ते म्हणायचे आहे. व्यंकटेश स्तोत्राची 21 आवर्तने करत असताना आपल्याला पूर्ण व्यंकटेशस्तोत्र म्हणायचे नाही, तर आपल्याला 8व्या ओवीपर्यंतच व्यंकटेशस्तोत्र म्हणायचे आहे. तिथून पुढे फलश्रुती आहे. आपण ज्यावेळी 21व्या वेळी व्यंकटेशस्तोत्र म्हणू त्यावेळी आपल्याला पूर्ण फलश्रुतीसहित व्यंकटेशस्तोत्र म्हणायचे आहे. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली ही सेवा होऊन जाईल. तर आपण 21 वेळा आवर्तने करत असताना 21 वेळा मोजायचे कसे, तर आपल्याला 21 कॉईन घ्यायचे आहेत. 21 कॉईनची ही आपल्याला पूजा करायची आहे. आपल्याला एक वेळ व्यंकटेशस्तोत्र 8व्या ओळीपर्यंत म्हणून झाल्यानंतर एक कॉईन चौरंगावरतीच बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर परत व्यंकटेशस्तोत्र म्हणायचे आहे. 8व्या ओळीपर्यंत परत म्हणून झाल्यानंतर परत एक कॉईन ठेवायचा आहे. असे आपल्याला 20 वेळा 20 कॉईन ठेवून 8व्या ओळीपर्यंत म्हणायचे आहे. आपण ज्यावेळी 21व्या वेळी व्यंकटेशस्तोत्र म्हणणार आहोत तर ते पूर्ण फलश्रुतीसहित म्हणणार आहोत. त्यानंतर आपला 21वा कॉईन ठेवायचा आहे आणि परत एकदा हळद कुंकू अर्पण करून नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 21 आवर्तने आपली होणार आहेत. अतिशय उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा आहे, आपण जरूर करावी. आपल्याला कर्जमुक्तीसाठी कर्जाचा डोंगर झाला असेल किंवा आर्थिक समस्यांचा खूपच सामना करावा लागत असेल तर ही सेवा जरूर करावी. तुम्ही ही सेवा 3 दिवस करा, 11 दिवस करा, 21 दिवस करा किंवा 41 दिवस करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा करत असताना नियम कोणते पाळायचे, तर आपण ही सेवा जितक्या दिवस करणार आहोत तेवढे दिवस आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे, परान्न टाळायचं आहे आणि ब्रह्मचर्याचेही पालन करायचे आहे. ही सेवा आपली पूर्ण झाल्यानंतर आपण ज्या दिवशी आपला शेवटचा दिवस असतो त्या दिवशी आपण तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपण जे कॉईन आपण व्यंकटेशस्तोत्राची सेवा करताना आपण घेतले होते ते कॉईन आपल्या तिजोरीत ठेवायचे आहे किंवा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीकडे एक एक कॉईन ठेवला तरी देखील चालेल. त्याचबरोबर आपण उरलेले कॉईन आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे आहे. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची ही सेवा केली जाते त्या घरामधून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही. त्या घराला सुख, समृद्धी, ऐश्वर आणि भरभराट लाभते. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.